नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैतला खूप त्रास होत असतो, तर कला इतकी घाबरून गेलेली असते. ती अद्वैतला म्हणते की या अगोदर तुला हा त्रास झाला होता का आणि तुला त्रास होतो मला सांगायचे ना, याच्यावर काही औषध आहे का आणि ते कुठे आहे, असे सर्व प्रश्न ती विचारू लागते. तेव्हा अद्वैत कपाटाकडे बोट दाखवतो, तर कला घाईने उठते आणि कपाटातून ते औषध घेते. तेव्हा कला हॉस्पिटलला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कलाचा काही फोन लागत नसतो. तेव्हा कला मनात म्हणते की नाही कला, असे हतबल होऊन नाही चालणार, याला लवकरात लवकर हॉस्पिटलला न्यायला हवे. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की अद्वैत उठ, आपण चल हॉस्पिटलला जाऊयात. म्हणून ती अद्वैतला धरते. म्हणून कला अद्वैतला घेऊन बाहेर येते, तर अद्वैत तिथे सोफ्यावरच बसतो. तेव्हा कला म्हणते की अद्वैत माझ्याकडे बघ आणि गाडी तर चालवता येणार नाही, तू जरा शांत हो, दीर्घ श्वास घे, मी तोपर्यंत रिक्षा घेऊन येते. अद्वैतला इतका त्रास होत असतो, त्याची अवस्था खरंच खूप अशी भयानक झालेली असते. तेव्हा इकडे श्रीकांत काका, सोहम आणि सरोज एका गाडीमध्ये असते. तर सरोज अद्वैतचे स्टेटस ही चेक करत असते, परंतु तो ऑनलाईन दिसत नाही. मग अद्वैत झोपला का काय असं तिला विचार येत असतो. माझा त्या मुलीवर अजिबात विश्वास नाही, मला काहीतरी करायलाच हवे. म्हणून सरोज लगेच अद्वैतच्या मोबाईलवर कॉल करते, परंतु अद्वैतचा कॉल हा रूममध्येच असतो आणि रूममध्येच तो मोबाईल वाजत असतो. फोन उचलला गेला नाही म्हणून सरोजला आणखीन टेन्शन येते. त्यानंतर रिक्षा घेण्यासाठी कलाही रस्त्यावर येते आणि प्रत्येक रिक्षाला आवाज देऊन ती आडवी होऊन थांबवण्याचा प्रयत्न करते. एक रिक्षा तर थांबते, तर तो रिक्षावाला कलाला म्हणत असतो की मी घरी चाललोय, उशीर खूप झाला. तर कला त्याच्यापुढे हात जोडते, अहो खरंच आमची केस खूप इमर्जन्सी आहे, नाही असे म्हणू नका. तर तो रिक्षावाला तयार होतो आणि कला रिक्षावाला दादांना आतमध्ये यायला सांगते आणि कला धावतच अद्वैत जवळ येते की अद्वैत उठ, मी तुला काही होऊन देणार नाही. म्हणून ती अद्वैतला पुन्हा आपल्या मिठीत घेऊन त्याला धरून बाहेर घेऊन येते. तेव्हा ते रिक्षावाले काकासुद्धा मदतीला येतात आणि दोघे अद्वैतला धरून रिक्षामध्ये बसवतात. तेव्हा कलाही अद्वैतला धरून बसते आणि सिटी हॉस्पिटलला लवकर चला असे रिक्षावाले काकांना म्हणते. त्यानंतर इकडे सोहमची गाडीही अचानक बंद पडते. तर आबा म्हणतात की आता इतक्या रात्री मेकॅनिक कुठे सापडणार? सोहम म्हणतो की आबा मेकॅनिक कशाला, मी आहे ना, मी करतो व्यवस्थित. तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की अरे काही काय, तुला काही गाडीतील येते का? तेव्हा सोहम म्हणतो की बाबा तुम्ही काळजी करू नका, मी बघता तुम्ही की काय करतो ते. आणि आजोबांना म्हणतो की तुम्हाला तर माझ्यावर कॉन्फिडन्स आहे ना? तर आजोबा म्हणतात की यस. सोहम आजोबांना म्हणतो की आता फक्त तुम्ही तुमच्या मुलाला सांगा की चिल घ्या. तर आजोबा हे श्रीकांतला म्हणतात की अरे बाबा ते चिल काय असते ते घे बाबा. तेव्हा श्रीकांत हसून म्हणतो की बरं. आबा म्हणतात की आमचा हा छोटा कलाकार गाडी रंगवतो की दुरुस्त करतो ते बघूयात. म्हणून सोहम गाडीच्या खाली उतरतो आणि श्रीकांत काका सुद्धा. तर आणि गाडीची डिक्की उघडून ते व्यवस्थित काय झाले ते चेक करत असतो. त्यानंतर इकडे संगीताला सुद्धा काही झोप लागत नसते, ती उठते. तिला टेन्शनच आलेले असते की माझ्या पोरी सुखात असेल ना, त्यांना काही झाले तर नसेल ना. नैना तर दोन जीवांची आहे आणि आज तर तिचा फोन सुद्धा झालेला नाही. म्हणून संगीता उठते आणि इकडे कलाही अद्वैतला घेऊन हॉस्पिटलला येते आणि त्या सिस्टर समोर असतात आणि अद्वैतकडे बोट दाखवून म्हणते की बघा हो, त्याला काय झाले ते. अद्वैतला पूर्णपणे घाम आलेला असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. कलासुद्धा खूप रडत असते. तेव्हा त्या सिस्टर विचारतात की तुम्ही पेशंटच्या कोण आहात? तेव्हा कला म्हणते की मी त्याची बायको आहे. तर सिस्टर जो फॉर्म देतात आणि तो भरण्यासाठी सांगून केस पेपर काढायला सुद्धा लागतील आणि पैसे सुद्धा भरावे लागतील असे म्हणतात आणि त्यानंतरच आम्ही त्यांना ॲडमिट करून घेऊन असे सांगतात. तेव्हा कला म्हणते की आत्ता तुम्ही त्यांना ॲडमिट करून घ्या, मी उद्या सकाळीच पैसे भरते, प्लीज प्लीज सिस्टर म्हणून रिक्वेस्ट करू लागते. तर सिस्टर म्हणतात की नाही मॅडम, आम्हाला असे नाही करता येत, हॉस्पिटलची प्रोसिजर असते आणि ती पाळावीच लागते. कला अद्वैत जवळ येते आणि त्याचा चेहरा धरून म्हणते की अद्वैत तुला काही होणार नाही, मी तुला काही होऊन देणार नाही. आणि परत सिस्टरकडे येऊन म्हणते की सिस्टर अहो जरा त्याची अवस्था बघा, त्याला श्वाससुद्धा घेता येत नाही. तेव्हा सिस्टर म्हणतात की अहो येथे येणारे सर्व पेशंटच असतात आणि हॉस्पिटलची काही प्रोसिजर असते ती आम्हाला पाळावीच लागते. तुम्ही पैसे भरण्यासाठी कोणाला तरी बोलावून घ्या, मी लगेच त्यांना ॲडमिट करून घेते. तेव्हा कला आपल्या मोबाईलमधील बॅलन्स चेक करते, परंतु तिच्या मोबाईलमध्ये फक्त 545 रुपये असतात. कला म्हणते की पैसेच नाही आणि अद्वैतला म्हणते मोठ्याने श्वास घे शांत. तर परत ती घाईने सिस्टरला म्हणते की अहो त्याला श्वास सुद्धा घेत नाही, तुम्ही असे का करता हो? इतक्या रात्री मी पैसे कुठून आणू? आता आमच्याकडे पैसे नाही, परंतु तुम्ही त्याला ॲडमिट करून घ्या, हवे तर उद्या सकाळी दुप्पट तिप्पट पैसे भरेल. म्हणून कला त्या सिस्टर पुढे हात सुद्धा जोडते. सिस्टर म्हणतात की मॅडम हात जोडून काही होणार नाही, प्लीज तुम्ही मला समजून घ्या, मी काही करू शकणार नाही. तर कला लगेच आपल्या हातातील त्या सोन्याच्या बांगड्या काढते आणि हे तुमच्याकडे ठेवा आणि प्लीज आत्ताच्या आत्ता त्याला ॲडमिट करून घ्या म्हणून विनवणी करू लागते. तर अद्वैत हे अगदी त्रास होत हे सर्व बघत असतो. कला म्हणते की तुम्ही त्याच्यावर उपचार सुरू करा. तर ती सिस्टर म्हणते की अहो मॅडम काय हे उचला ते, येथे सर्वत्र CCTV कॅमेरे आहे, जर कोणी बघितले तर सगळे माझ्यावर येईल, हे असे काय करता, हे हॉस्पिटल आहे. तर कला म्हणते की हो हॉस्पिटलच आहे ना, मग एखाद्या दुकानात एखादी वस्तू विकत आणायची म्हणून भावना काय आहे, हवे तेवढे पैसे घ्या आणि हवे तेवढी ट्रीटमेंट करा. तुम्हाला कळते का तुम्ही कशा वागतात? एवढ्याशा पैशासाठी तुम्ही माझ्या पेशंटचा जीव धोक्यात नाही घालू शकत. मला काहीच माहिती नाही, तुम्ही ह्या बांगड्या ठेवा आणि आत्ताच्या आत्ता तुम्ही त्याच्यावर उपचार सुरू करा आणि मी तुम्हाला फुकट काहीच मागत नाही. मी तुम्हाला सांगते की सकाळी पैसे भरते, तुम्ही उपचार सुरू करा, त्याला ॲडमिट करून घ्या. सिस्टर पात्र म्हणत असते की मॅडम तुम्ही कितीही काही म्हटलं तरी काही करता येणार नाही. तर कला पुन्हा अद्वैत जवळ येते आणि पुन्हा सिस्टर जवळ येते. तर सिस्टर म्हणतात की मी येथे नोकरी करते, येथे काही नियम आहे ते मला पाळावेच लागतात, बाकी माझ्या हातामध्ये काहीच नाही. तर कला रागाने विचारते की मग कुणाच्या हातात आहे, इथले ट्रस्टी कोण आहे, तेथील डॉक्टर कोण आहे, मला आत्ताच्या आत्ता त्यांच्याशी बोलायचे, तुम्ही त्यांना फोन लावा. शेवटी कला ही त्या सिस्टरला फोन लावण्यासाठी सांगते. तेव्हा सिस्टर डॉक्टरांना कॉल करतात. तेव्हा सिस्टर डॉक्टरांना म्हणतात की येथे एक पेशंट आहे आणि त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाही. तर डॉक्टर म्हणतात की मग त्यांना प्रोसिजर जी आहे ती व्यवस्थित समजून सांगा, पैसे भरल्याशिवाय ट्रीटमेंट सुरू नाही होणार. तेव्हा सिस्टर म्हणतात की डॉक्टर, मी मगासपासून तेच सांगते, परंतु ते ऐकायलाच तयार नाही. तेव्हा कला ही सिस्टरच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि डॉक्टर विचारतात की आपण कोण? तर कला म्हणते मी कोण आहे हे महत्त्वाचे नाही डॉक्टर, परंतु आता पेशंटच्या जीवाशिवाय दुसरे काहीच महत्त्वाचे नाही. आणि डॉक्टर, तुम्ही तर रुग्णसेवेचे वचन घेतलेले आहेत ना, मग त्या वचनाचा नक्की अर्थ काय हे मी तुम्हाला समजावून सांगू का? तुमच्या हे एका प्रोसेसमुळे मी माझ्या पेशंटचा जीव असा धोक्यात नाही घालू शकत. आत्ताच्या आत्ता तुम्ही त्यांना ऍडमिट करून घ्या, तुमच्या सिस्टरांना हे सर्व सांगा, उपचार सुरू करा, नाहीतर जे काही होईल परिणाम भोगायला तुम्ही तयार राहा. डॉक्टर म्हणतात की अहो तुम्ही सुद्धा समजून घ्या, ही सिस्टीम आहे, प्रत्येक रुग्ण हा त्यांच्या नातेवाईकांसाठी महत्वाचाच असतो. सगळेच असे जर म्हणायला लागले की उद्या पैसे देतो, मग आम्ही ही सिस्टीम चालवायची कशी हो? रुग्णाला उत्तम क्वालिटीची ट्रीटमेंट देण्यासाठी आम्हाला हे सर्व करावे लागते. पूर्वी असंच पेशंटने काही केले आणि ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर ते इकडे फिरकले सुद्धा नाहीत. त्यामुळे ठराविक रक्कम ही जमा झाल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. तेव्हा कला रडतच म्हणते की डॉक्टर काय बोलता तुम्ही, हे तुमची ही सिस्टीम आयत्या वेळी पेशंटला माणुसकी दाखवू शकत नाही, तर तुमच्या या सिस्टीमचा काही उपयोग नाही. तुम्हाला काही माणसांनी फसवले असेल ते मी अमान्य सुद्धा नाही करत, पण आता आमच्याबरोबर खूप इमर्जन्सी आहे. माझ्या नवऱ्याची अद्वैत चांदेकराची अवस्था खूप बिकट आहे, प्लीज तुम्ही समजून घ्या ना. तर डॉक्टर म्हणतात की एक मिनिट, आपण पेशंटचे नाव काय म्हटला? तर कला रडतच म्हणते की अद्वैत चांदेकर. डॉक्टर म्हणतात की म्हणजे ते चांदेकर ज्वेलर्स का? तर कला म्हणते की हो. आणि डॉक्टर लगेच सिस्टरकडे फोन द्यायला सांगतात आणि पेशंटला लगेच ॲडमिट करून घेऊन सर्व ट्रीटमेंट लगेच सुरू करायला सांगतात. म्हणून सिस्टर रमेशला आवाज देतात आणि पेशंटला 31 नंबरच्या रूममध्ये घेऊन सर्व काही न्यू ॲडमिशन आहे असे सांगते. तेव्हा कला आपल्या हातात त्या बांगड्या घालून सिस्टरला म्हणते की thank you so much आणि पुढील प्रोसिजर पूर्ण करून तो फॉर्म भरत असते. त्यानंतर इकडे सोहमला गाडी नीट करताना काजलने जशी गाडी व्यवस्थित केली होती ते सर्व आठवते आणि काजलचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून तो सर्व काही व्यवस्थित गाडी व्यवस्थित करतो. त्यानंतर इकडे अद्वैतवर ट्रीटमेंट सुरू झालेली असते आणि कलाही सर्व खिडकीतून बघत असते. त्यानंतर इकडे सोहम हा श्रीकांत काकांना म्हणतो की गाडी चालू बघा आता. तेव्हा श्रीकाका हे गाडीमध्ये बसतात आणि गाडी चालू करतात. तर तेव्हा सोहम म्हणतो की एक मिनिट, जेव्हा मी 1 2 3 असे म्हणेल तेव्हा तुम्ही गाडीही चालू करा. तेव्हा सोहम 1 2 3 असे आकडे मोजतो आणि श्रीकांत काकांना म्हणतो की आता करा. तर खरंच गाडी ही चालू होते. आबा अगदी खुश होतात आणि श्रीकांत काका सरोज सुद्धा. आबा म्हणतात की वारे पट्ट्या, मला तर असे वाटायचे की तू फक्त ते रंगच रंगवतो, पण तू हे सर्व कुठे शिकलास? तेव्हा सोहम म्हणतो की आबा काही असे मित्र आहेत की त्यांच्याबरोबर राहून राहून मी हे सर्व शिकलो. तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की तुझे मित्र गॅरेजमध्ये आहे का, मग त्यांना भेटायलाच हवे. तर सोहम म्हणतो की हो, ओके डन, चालेल. आणि त्या मित्राला सुद्धा सांगतो की तुम्हाला सुद्धा हे शिकवण्यासाठी आणि अगोदर चला की त्या दुसऱ्या गाडीला कळले नाही की आपण त्यांच्यासोबत नाही तर ते टेन्शन घेतील आणि ते तेथून निघून जातात. त्यानंतर इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बाहेर येतात तर कला विचारते की आता अद्वैत कसं आहे आणि नेमकं काय झाले होते. डॉक्टर म्हणतात की मिसेस चांदेकर, काळजी करण्याचे काही कारण नाही, कारण त्यांना फक्त अस्थमेचा अटॅक आला होता, आता ते व्यवस्थित आहे आणि सगळं जर ठीक असेल तर सकाळीच मी त्यांना डिस्चार्ज देईल. कला म्हणते की हो डॉक्टर चालेल. तर डॉक्टर म्हणतात की तुम्ही मिसेस चांदेकर आहात हे जर अगोदर सांगितले असते मगाशी झाला तो गोंधळ झालाच नसता. कला म्हणते की म्हणजे डॉक्टर मी मिसेस चांदेकर नसते तर तुम्ही माझ्या पेशंटवर उपचार केलेच नसते का? आणि डॉक्टर, एखादा माणूस हा प्रसिद्ध नावाजलेला असेल तर त्याचीच जीवाची किंमत असते, एखाद्या सामान्य जीवाची काहीच किंमत नाही का? डॉक्टर म्हणतात की I am sorry, आम्हाला असे नाही म्हणायचे. कला म्हणते की हो डॉक्टर, तुम्हाला तसे नव्हते म्हणायचे, मला सुद्धा कळते की तुम्ही फक्त त्यांचे काम करता. पेशंट हा तुमच्यासाठी जरी पेशंट असला तरी तो कुणाचा तरी काहीतरी नातेवाईक असतो, काहीतरी जीवाचे नाते असते. डॉक्टर, तुम्ही रुग्णावर मूलभूत उपचार करून मग तुमची प्रोसिजर केली असती तर ते योग्य नाही का? म्हणजे परिस्थिती काय, पेशंटची गरज काय हे सर्व बघून तुमच्या हॉस्पिटलची प्रोसिजर आणि पेशंटच्या गरजा याचा सुवर्णमध्य हा हॉस्पिटलने गाठायलाच हवा, कारण जीवापेक्षा महत्त्वाचे काहीच नाही. आणि असो जे काही, thank you so much doctor. तेव्हा डॉक्टर तर खालीच मान घालतात आणि आपल्या कॅबिनमध्ये निघून जातात. तेव्हा कला अद्वैतकडे आतमध्ये येते आणि अद्वैतजवळ बसून ती अद्वैतच्या हातावर हात ठेवून विचारते की बरे वाटते का? तर अद्वैत डोळे उघडतो आणि हो म्हणतो. त्यानंतर इकडे सरोज अद्वैतच्या मोबाईलवर फोन करत असते, परंतु फोन हा घरीच अद्वैतच्या रूममध्ये असतो. मग फोन काही उचलला जात नाही. तर सरोजला टेन्शन येते की अद्वैत फोन का घेत नाही, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना. त्यानंतर इकडे काजल ही झोपलेली असते आणि संगीता धावतच तिच्याजवळ येते आणि काजलला उठवत असते. तेव्हा काजल झोपेत म्हणते की काय ग आई, आता माझी परीक्षा संपली, झोपून दे मला. तेव्हा संगीता म्हणते की अगं कलाताईकडे जाते का, त्या दिवशी नाही का माकड उड्या मारत गेली होती तशी जा. तर काजल म्हणते की अगं आई, झाला ना तो विषय, आता कशाला परत. तर संगीता म्हणते की उठ आणि कलाताईकडे जा, म्हणून काजलच्या हाताला धरून ती उठवते. तर काजल म्हणते की आई, त्या दिवशी तुम्हाला गेले तर झाडूने मारले, मग आता परत मला झाडूचा मार नाही खायचा. संगीता म्हणते की अगं जा ना. तर काजल विचारते की नक्की मॅटर काय आहे ते अगोदर सांग. तेव्हा संगीता म्हणते की अगं काजू, देवासमोरचा दिवा खूप फडफडत होता, पासून माझा जीव खूपच घाबरलेला आहे. तेव्हा काजल डोक्याला हात लावते, अरे बाई, वारेने होत असेल, तुम्ही आता जाऊन झोपा असे म्हणते. संगीता म्हणते की अगं वारे नाही, देव काहीतरी संकेत देतो, माझी कला आणि नैना ठीक तर असतील ना. तेव्हा काजलला हसू येते आणि देव आणि संकेत काही लॉजिक आहे का? संगीता म्हणते की चेष्टा करू नकोस. तेव्हा काजल म्हणते की खरे बाई, आज मी तुम्हाला एक गोष्ट खरी सांगते, आपल्याला सोसायटीकडून एक कडक अशी इन्फॉर्मेशन मिळाली, आपण तिकडे जायचे नाही आणि त्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही, कारण तुमचा लाडका पण शिष्ट जावई आणि तुमची कला लाडकी मॅडम ते दोघे एकटेच आहे घरी, प्रायव्हसी, मग आपण त्यांना डिस्टर्ब करायला जाणार नाही. संगीता म्हणते की काय तू खरं सांगते का? तर काजल म्हणते की हो, चांदेकरांच्याच माणसाने मला सांगितलेले आहे. तेव्हा संगीता म्हणते की मग अगोदर सांगायला नको का तुला हे सर्व? आणि काजलला एक झपाटा देते. तर काजल म्हणते की काय ग आई, मी तिकडे गेले तरी तू मारतेस, नाही गेले तरी मारतेस, काही सांगितले तरी मारतेस, नाही सांगितले तरी मारतेस. मग यापुढे आता तुला आपण खरे मारे बोलणार, बघशीलच तू. तर संगीता म्हणते खूपच चुरूचुरू बोलते, गप्पस आणि झोप आता शांतपणे. आणि जर माझ्या जावईला तू शिष्टबिष्ट बोललीस तर आणखीन एक झपाटा देईल. काही पण बोलते, अगोदर सांगायला काय झाले होते? तर काजल म्हणते की खरे बाई, गुड नाईट. त्यानंतर इकडे अद्वैत कलाला म्हणत असतो की तू घरी जा आणि झोप. तर कला म्हणते की नाही, मी इकडे येथे झोपणार. अद्वैत म्हणतो की अगं ऐक ना जरा, घरी जाऊन झोप, नाहीतर मला परत ऐकवशील माझ्यामुळे तुला जागरण झाले म्हणून, त्यापेक्षा तू घरी जा. तेव्हा कला म्हणते की रोज मला झोप येऊ नये म्हणून नवीन नवीन आयडिया शोधून काढतो, कधी मोबाईलवर मोठमोठ्याने व्हिडिओ बघणे, कधी कानामध्ये गुदगुल्या करणं आणि झोपलास की इतक्या मोठ्याने घोरतोस, तेव्हा तुला माझ्या झोपेची काळजी नाही वाटत का रे? असून दे, नाहीतर नंतर तू मला परत ऐकवशील की तुला काही माणुसकी विनुसकी नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाहीतर तू आबांना परत सांगशील की चांदेकरमुळे माझी झोप नाही झाली म्हणून, तुला तर छान असा चान्स मिळेल माझी कंप्लेंट करण्याचा. तू घरीच जा, येथे आहे डॉक्टर स्टाफ माझी काळजी घेण्यासाठी, तू जाऊन माझ्याच घरी माझ्याच बेडरूममध्ये जाऊन झोप, येथे मला माझी नवीन रूम आहे झोपायला. तेव्हा कलाला मात्र हसू येते आणि ती अद्वैतला म्हणते की तुला काय वाटते की सर्व जग तुझेच आहे का? घरची रूम सुद्धा तुझीच आणि आता हॉस्पिटलमधील रूम सुद्धा तुझीच. बरं आहे की बऱ्याच वेळाने मी माझं हे तुझ्या तोंडून ऐकायला मिळाले, निदान तू बरा झाला आहे याची खात्री पटली. अद्वैत म्हणतो की मी बराच होणार, मग तू जा आता घरी. तर कला म्हणते की मी कुठेही नाही जाणार. कसे आहे की तू तुझ्या खोलीतल्या तू आणलेल्या गादीवर मी उद्या झोपेल, पण आज मी येथेच झोपणार. डॉक्टरांनी सांगितले की तुला जर बरे वाटले की ते तो लगेच उद्या सकाळी तुला डिस्चार्ज सुद्धा देतील, तेव्हा आपण दोघे एकत्र घरी जाऊयात. अद्वैत म्हणतो की अगं ऐक माझं. तर कला म्हणते की घरी डाफरतोस तू माझ्यावर, ते मी सहन करते ना, मग इथे माझ्या मनाप्रमाणे मला वागून दे, तू आराम कर, आपण सकाळी एकत्र जाऊयात आणि आता झोप आता आघाऊ. तर अद्वैत म्हणतो की अति आघाऊ. तेव्हा कलाला खूप हसू येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत रागाने कलाला म्हणतो की तू केलेली खिचडी ही मी खाल्ली असती आणि चुकून तुला ते समजले असते तर तू मला खूप एडिटेड करून छळले असते आणि काहीच कशी बोलत नाही. तर कला म्हणते की तू बरोबरच असताना तर का जी वेळ आली होती ती वेळ आपल्यावर आलीच नसती तुझ्या त्या आईस्क्रीममुळे. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, तुला कळत नाही का मी पेशंट आहे? तर कला म्हणते पेशंट तू आहे ना, मग किती बोलतोस तू, शांतपणे आराम कर, मी आज तुला जेवायला देईल, ते सर्व गपगुमान करून आवाज न करता खायचे, तोंडातून आवाज न आला पाहिजे. आणि कला बाहेर निघून जाते. तर अद्वैत तिच्याकडेच बघत असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.